सभी को नमस्कार। fulaji baba ki Jay यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। श्री संत फुलाजी बाबा ध्यान केंद्र शाखा पुसद, जिला नांदेड़ में आध्यात्मिक वार्षिक महोत्सव संपन्न हुआ। हर साल की तरह इस साल भी बुधवार दिनांक 5 फरवरी 2025 को श्री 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 संत फुलाजी बाबा सिद्ध महायोग पीठ धर्म सेवा समिति ट्रस्ट पटनापुर, मंडल जैनूर, जिला आसिफाबाद, कोमराम भीम, तेलंगाना ध्यान केंद्र शाखा पुसद में कार्यक्रम हुआ। इस कार्यक्रम में उपस्थित सिद्ध महायोग पीठ धर्म सेवा समिति ट्रस्ट पटनापुर के अध्यक्ष केशव दादा इंगड़े तथा विविध ध्यान केंद्र के लोग और पुसद ध्यान केंद्र बाबा जी के भक्तजन इस कार्यक्रम में शामिल थे। मंच पर सभी मान्यवरों ने दीप प्रज्वलित और ग्रंथ पूजन करा। श्री संत फुलाजी बाबा ने बताए हुए ध्यान धारणा करके मान्यवर और कुछ भक्त लोग ध्यान धारणा का उपदेश किया और अन्नदान कार्यक्रम भी था। सभी को जय गुरु। आगे fulaji baba ki Jay चैनल में बने रहे।
ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताई, गुरु कृपाबाई ऐशी आहे. ज्ञानेश्वर माऊलीनं आपल्या मुक्ताईला बहिणीला सांगितलं आहे. आता जसं आपण ध्यानाला बसले, आपण सरळ मांडी टाकून बसायचं, पाठीचा कणा सरळ टाकायचा आणि या ठिकाणी एक लक्ष आहे म्हणले. कुठं? या ठिकाणी जिथं आम्ही कुंकू लावतो तिथं. तर त्याच ठिकाणी या ठिकाणी वो महा गुरु आहे सो महा शिव आहे. वो महा गुरु आहे सो महा शिव आहे. हे आमच्यामध्ये चालू आहे आज आमच्यामध्ये आहे ना. घेताना सो होते, सोडताना हम होते. घेतो तेव्हा सो, सोडतो तेव्हा हम होते. हेच आणि याच ठिकाणी एक चित होय म्हणून हे ज्ञानेश्वर माऊलीनं सुद्धा सांगितले आहे. आणि बाबाजीनं सरळ भाषेमध्ये ध्यान करा म्हणून सांगितलं. फरक एवढा, ध्यान समस्त फलो का परदाता आहे हे ध्यान. आणि हेच ध्यान कबीरानं बी म्हणले, मनमे गंगा मनमे काशी मनमे स्नान करो म्हणला. कुठं? मनमे गंगा मनमे काशी मनमे स्नान करो म्हणला. आपल्याच याच देहामध्ये 72,000 नाडी आहे. याच्यामध्येच यमुना आहे, याच्यामध्ये सरस्वती आहे आणि याच्यामध्येच गंगा आहे, यमुना आहे आणि सरस्वती आहे. हे जे आपल्या नाड्या आहेत यालाच त्यांनी कोणी संतांना अलग अलग सांगितले. याला कोणी इडा म्हणले, पिंगला म्हणले आणि आमच्यामध्ये एक मेन नाडी आहे तिला सुषुम्ना म्हणले.
लोपले ज्ञान जगी हित विनंती कोरी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्म शिखे, राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवी.
जय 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 फुलराज, ऑगस्ट तिसरा
नास्तिकाला देऊन आत्मज्ञान, तव कृपेने तुटतील सारे 84 बंधना, तव कृपेने.
करुण
पुंजाईच्या.